Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिकच्या एम जी रोड परिसरात मोबाईल ॲक्सेसरीज होलसेल भावात या ठिकाणी मोबाईलची विविध वस्तू मिळतात. यामुळे ग्राहकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. फिर्यादी कुंदन गुलाबराव बेलोशे, राहणार मुंबई यांच्या तक्रारीवरून पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्या पथकासह चार मोबाईल, माजीस mobile accessories, Riddhi Siddhi mobile accessories, Balaji mobile, A G M corporation mobile shop या चार दुकानात पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये एकूण मुद्देमाल तीन लाख बावन्न हजार सातशे रुपयांचा बनावट ॲपल कंपनीचे मोबाईल मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसंच याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश धुर्वे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.